अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. अ, आमच्याकडे ज्याही मेडिकलच्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग जॉईन केलेलं आहे अशा मुलांसाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवतो आहे, इतरही विद्यार्थी बघू शकतात. अ, बघा मित्रांनो, NEET अ, जो परीक्षेचा जो निकाल आला आहे तेव्हापासनं जे NEET परीक्षा रद्द करण्यासंदर्भात जे काही आंदोलनं किंवा जे काही कोर्ट केसरी चालू आहेत आणि जे काही टी व्हीवर वेगवेगळे रोज अ, जे अ, NEET पेपर फुटला किंवा लीक झाला या संदर्भात जे काही वेगवेगळ्या न्यूज सुरू आहे, या संदर्भात मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही सर्वप्रथम अ, टेलिव्हिजनवर किंवा यूट्यूबवर हे न्यूज बघणं बंद करा मित्रांनो. अ, जे परीक्षार्थी आहे, जे विद्यार्थी आहे त्यांना माझं आव्हान आहे आणि अजिबात पॅनिक होऊ नका, कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका किंवा त्याच्यावर विचारच करू नका. हा एक सर्वात बेस्ट सोल्युशन मला तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही अभ्यास करत राहा मित्रांनो, अभ्यास काही वाया जाणार नाही आहे. इन केस समजा कोर्टाला जर ठोस पुरावे मिळाले आणि जर समजा मोठ्या प्रमाणावर जर त्याची व्याप्ती असेल पेपर लीक झाल्याची, तर नक्की पेपर परीक्षा रद्द होऊ शकते आणि रिनीट होऊ शकते. परंतु जर त्याची व्याप्ती जर समजा लहान असेल आणि अ, अ, काही कमी प्रमाणात जर पेपर लीक झाला असेल तर त्या मुलं परीक्षेपासून ते डिबार्ड होतील, ते काउन्सिलिंगमध्ये येणार नाही. एवढंच होऊ शकेल मित्रांनो. आणि कोर्ट जेही निर्णय देईल तो अतिशय सर्व विद्यार्थ्यांचा विचार करूनच निर्णय देईल मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे त्या गोष्टीवर पॅनिक न होता किंवा आपली एनर्जी किंवा मानसिकता खराब करून न घेता त्याच्यावर मला एक बेस्ट सोल्युशन वाटतं की तुम्ही अभ्यास करत राहा. रिनीट जर झाली तर तुम्ही अभ्यासाच्या टचमध्ये राहाल तर फायदा होईल. आणि सहा तारखेपासून काउन्सिलिंग कन्फर्म सुरू होणार आहे. सुप्रीम कोर्टाने दुसरं दोनदा स्टेटमेंट केलं आहे मित्रांनो की काउन्सिलिंग प्रक्रिया थांबणार नाही. आठ तारखेचा निर्णय जो येईल नंतर काउन्सिलिंग प्रक्रियेला स्टॉपही मिळू शकते किंवा कंटिन्यू राहू शकते, तो नंतरचा पार्ट आहे आठ तारखेच्या जजमेंटचा. परंतु सहा तारखेपासून प्रवेश प्रक्रियेला विधिवत सुरुवात होणार आहे. त्याला सुप्रीम कोर्टाचा सक्त निर्देश आहे की ते थांबणार नाही किंवा आठपर्यंत सुद्धा त्याला स्थगिती मिळणार नाही. त्यामुळे माझे जे विद्यार्थी आहे किंवा इतरही जे विद्यार्थी आहेत त्यांना मी एक अतिशय चांगला सल्ला देतो की तुम्ही अभ्यास करत राहा, कोणत्याही अशा न्यूज ऐकू नका की ज्याच्यामुळे तुमच्या मानसिकतेवर परिणाम होईल आणि तुम्ही आणखी पॅनिक व्हाल. बेस्ट वे, जो निर्णय येईल त्याचं स्वागत करा. समजा NEET झाली परत तरी पण त्याचं स्वागत करा, किंवा नाही झाली, जिथे जिथे करप्शन झालं असेल, जिथे जिथे पेपर लीक झाला असेल त्या मुलांचे पेपर्स रद्द होईल, ते मुलं या प्रवेश प्रक्रियेतून बाहेर जातील, त्याचा पण त्याही निर्णयाचं स्वागत करा.
आणि ज्या मुलांची पेपर परत द्यायची मानसिकता आहे त्यांना चांगलंच वाटेल, पण ज्यांची मानसिकता नाही आहे आणि इनकेस जर समजा रिनीट झाली सर्वांसाठी, तर मित्रांनो मानसिकता तयार करा. निगेटिव्ह विचार केल्याने किंवा आपण चुकीचा विचार केल्याने फायदा काहीच नाही आहे. प्रॅक्टिकली राहा. सांगायचं तात्पर्य काय माझं, प्रॅक्टिकली राहा. जो होंगा अच्छे के लिए होंगा, एवढंच समजायचं आणि येणारी प्रत्येक सिच्युएशन आपली फेस करण्याची मानसिकता तुम्ही ठेवावी, एवढंच मला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. वारंवार मुलं फोन करत आहे की सर काय होईल, न्यूज बघतात, मग मला फोन करतात. मी पण तुमच्या फोन कॉलमुळे थोडंसं डिस्टर्बच झालो आहे समजा, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बघा आणि शांत राहा, बस पेशन्स ठेवा, संयम ठेवा. सहा तारखेपासून काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होत आहे, ते आपण करणारच आहोत. आणि आठ तारखेला कोर्टाचं मेन जजमेंट येईल, त्याचं जेही जजमेंट येईल त्याचा स्वीकार करायचं आणि पुढे चालायचं. काउन्सिलिंग प्रक्रिया तुम्ही आमच्याकडे जॉईन केली आहे, रिनीट जरी झाली तरी परत रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला आम्ही करून देणारच आहोत. त्याच्यामुळे तुम्ही फीस भरून काउन्सिलिंग जरी जॉईन केलं असेल तरी काळजी करायची गरज नाही, आम्ही कुठे पळून थोडी जाणार आहोत. त्याच्यामुळे रिलॅक्स राहा, शांत राहा, अभ्यास करत राहा, अभ्यास वेस्ट जाणार नाही आहे. आणि आठ तारखेच्या कोर्टाच्या जजमेंटची वाट बघा. न्यूज, यूट्यूबला बातम्या आहे ते सर्व बंद करून द्या. उगाच टेन्शन घेऊ नका आणि आपली मानसिकता खराब करून घेऊ नका. हा सर्वात प्रेमाचा बेस्ट सल्ला माझा तुम्हाला. अभ्यास करा लागेच तर अभ्यासावर फोकस करा, नॉलेज थोडी वेस्ट जाणार आहे, वाया जाणार आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि इथेच थांबतो मित्रांनो. तुमच्या परीक्षेसाठी, कोर्टाच्या निर्णयासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. All the best, thank you very much.